माणूस जर निसर्गावर प्रेम करत राहिला ना तर निसर्ग देखील माणसावर तसंच प्रेम करतो. तो त्याच्या प्रेमाची नक्कीच साथ देतो आणि उत्कृष्ट असा त्याला निकाल देतो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे Komanadevi Oxigen Park, Sarde Uran. नमस्कार मित्रांनो, मी Sagar Patil, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. आजचा एपिसोड आहे Komanadevi Oxigen Park, Sarde Uran. तर आता आपला व्हिडिओ सुरू करूया.
पावसाला आला की आपल्याला वेध लागतात फिरण्याचे, एकदम मस्त कुठेतरी निसर्गस्थळी जायचं आणि मस्त असा आनंद वगैरे घ्यायचा निसर्गाचा. परंतु कसं होतं की बऱ्याच वेळा आपल्या मा माणसांना काय वाटतं की आपण लोणावळा आणि माथेरान हेच आपण नेहमी पाहत बसतो, परंतु लोणावळा आणि माथेरान हेच वर्षसहलीचे ठिकाण आहेत का? त्याच्या व्यतिरिक्त आणखी बरीच अशी ठिकाणे आहेत. आता हेच बघा, औद्योगिकरण वाढलेल्या उरणमध्ये देखील खूप खूप सुंदर अशी ठिकाणे आहेत आणि त्यांच्यापैकी एक म्हणजे आपलं हे Komanadevi Oxigen Park. हे Komanadevi ऑक्सिजन पार्कचं तुम्हाला खरं सांगतो की काय आहे माहिती आहे का, एका माणसाच्या संकल्पनेतून तयार झालेलं हे Komanadevi Oxigen Park. आपले मान्य श्री नागेंद्र म्हात्रे सर आणि त्यांचे असंख्य शिलेदार, म्हणजे बरेच शिलेदार जमवले आहेत निसर्गप्रेमी, त्याच्यापैकी एक मी देखील आहे. तर माझा समजा खारीचा वाटा असतो, परंतु बाकीच्या शिलेदारांचा भरपूर असा मोठा वाटा असतो. या व्हिडिओमध्ये आपण Komanadevi Oxigen Park पाहू, धरण वगैरे पाहू आणि त्या शिलेदारांनी केलेलं थोडंफार कार्य देखील पाहू. म्हणजे जेवढं काही मला रेकॉर्ड करता आलं तेवढं आपण पाहूया. चला तर आता काय काय बदल झाले तर मी तुम्हाला ते दाखवतो.
आता आपण Komanadevi Oxigen Park ला जायला निघालेलो आहोत. बाजूला आपण मस्त रूपराई जी पसरलेली आहे ती आपण पाहतात. मस्त अशी डोंगराची रूपराई. आता इथे यायचं कसं हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देखील मी सांगितलं आणि हे विशेष म्हणजे हे प्रसिद्ध असल्यामुळे तुम्हाला सांगायची देखील गरज नाही, तरी पण सांगतो की उरण तालुक्यातील सारडे गावामध्ये हे ठिकाण आहे. इथे तुम्ही स्वतःच्या गाडीने येऊ शकता, तसेच पब्लिक ट्रान्सपोर्टने म्हणजे जसं काय की एस टी महामंडळ किंवा रिक्षा वगैरे इको भरपूर असतात यायला, म्हणजे टेन्शनच नाही आहे. पनवेल, उरण, पेण या तिन्ही तालुक्यापासून अगदी अलिबागपासून देखील इथे एस टी बस असतात, त्यामुळं कसलंच तुम्हाला टेन्शन येणार नाही आहे. आणि जवळचं महामार्ग म्हणजे मुंबई गोवा महामार्ग आणि दुसरी गोष्ट म्हणजे J N P T road, जो आपला एअरपोर्टचा जो रोड आहे तो जरी डायरेक्ट जे एन पी टीला मिळतो आणि तिथूनच आपण इथे Komanadevi Oxigen Park ला यायचं आहे. आता येताना रस्ता देखील खूप छान झालेला आहे, त्यामुळं कसलंच टेन्शन नाही आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत मस्त अशा त्या Komanadevi Oxigen Park मध्ये. बघा जाताना हे तळ लागतं. तुम्हाला जर चालत यायचं असेल तर तुम्ही सारडेच्या स्टँडवर गाडी ठेवून तिथून देखील आपण चालत येऊ शकता. आता आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि आपले स्वागत हे डोंगर करतील.
तर आता आपण आहोत Komanadevi Oxigen Park म्हणजे आपला सारडे धरण, जास्तीत जास्त sarde dam म्हणजे घोलाण असे म्हटलं जातं. आता तुम्ही असा विचार करणार की आपण मागे एकदा व्हिडिओ बनवला होता. मी सांगतो टोटल आपण तीन व्हिडिओ बनवले होते, तीन कसे जास्त जास्त चार बनवले होते व्हिडिओ. एक आपण सर्वप्रथम परिचयासाठी व्हिडिओ बनवला होता, परंतु तो आपल्या कॉपीराईटची स्ट्राईक लागल्यामुळे तो आपण व्हिडिओ बंद केला. आणि नंतर आपण कुठला व्हिडिओ बनवला तर बीज फेकणीचा, जागतिक पर्यावरण दिन होता तेव्हा आपण एकदा व्हिडिओ बनवला. आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी Komanadevi Oxigen Park म्हणजे सारडे विकास मंच या संस्थेमध्ये सामील झालं. सर्वप्रथम मी नागेंद्र भाईंचे खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. आणि तुम्हाला मी सांगतो की मी परत व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट असा आहे की आता आपला जो Komanadevi Oxigen Park आहे तो भरपूर असा प्रसिद्ध झालेला आहे, भरपूर असा व्हायरल झालेला आहे. तरी आपलं एक कर्तव्य बनतं, कारण ती पार्क जे आहे ते आपलं आहे, संस्था आपली आहे, त्यामुळे आपलं कर्तव्य बनतं. म्हणून जे काही नवीन नवीन बदल झालेला आहे तर ते दाखवण्यासाठी आणि जेणेकरून जास्त पर्यटन आपल्याकडे येण्यासाठी हा मी परत व्हिडिओ बनवतो. बघा, ज्यावेळी Komanadevi Oxigen Park मध्ये एखादा नवीन कोणी भेट देतो तेव्हा त्याचं स्वागत नेहमी या स्वागत कक्षामध्ये केलं जातं. आणि त्या स्वागत कक्षाजवळच आता सेल्फी पॉईंट तयार झालेला आहे. बघा, फोटो काढण्यासाठी मस्त अशी योजना केलेली आहे. जर पाहिलं आपण तर आम्ही देखील इथे फोटो काढलेले आहेत, ते फोटो दाखवतो तुम्हाला. झाडांवर देखील स्लोगन लावलेलं आहे. हे स्लोगन लावण्यासाठी एकदा आम्ही हजेरी लावली होती, तेव्हाचा जो व्हिडिओ आहे तो प्रेम म्हात्रे सरांचा आहे, तो आपण तुम्हाला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स दिले. बघा, आता याच्यावर मस्त असे पेंटिंग केलेलं आहे. बाजूला एका बागेमध्ये मस्त असा झोपाळा आहे, सुंदर. आताच मध्ये ऑक्सिजन पार्कमध्ये सुंदर अशी वटपौर्णिमा साजरी केली होती. हे वडाचं झाड आहे. आणि इथे आपणास आणखी एका बघा अजगराचे चित्र दिसतंय दगडावर.
दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी इथे नवीन चित्र म्हणजे जुनी चित्र होती त्याच्यावर मॉडिफिकेशन करण्याचं काम चालू होतं. म्हणजे जुनी चित्र फेंट झाली होती, त्यामुळे त्यांना नवीन चित्र बनवण्याचं कार्य सुरू होतं. त्याचा आपण थोड्या वेळात परिचय करूया.
आता आपण Komanadevi Oxigen Park ची भटकंती तर करत आहोत आणि खरोखर सांगतो खूप आनंद होत आहे. कारण कसं आहे की जी आपली सारडे विकास मंच ही संस्था आहे त्या संस्थेमध्ये देखील मी सहभागी झालो, त्यामुळे फार मोठा आनंद झाला. आणि मेन म्हणजे काय आहे की आपल्या हक्काची अशी ही संस्था आहे, पार्क आहे. आता मी काय सांगतो की आमच्या संस्थेने विकसित केलेले हे पार्क आहे. माणसाची मेहनत आणि निसर्गाची साथ, ज्याप्रमाणे माणूस निसर्गावर प्रेम करतो त्याप्रमाणे निसर्ग देखील त्याचं प्रेम त्याच्यामध्ये दाखवतो. म्हणजे दोघांचा संगम म्हणजे आपलं हे Komanadevi Oxigen Park. तुला पुढं Komanadevi Oxigen Park ची जी आपली झाडं आहेत ती झाडं फार अशी मोठी झालेली आहेत. आता आपण बघितलं आहात की सुंदर असं पार्क आहे, खरोखर सांगतो. आणि विशेष म्हणजे याला ऑक्सिजन पार्क नाव का पडलं तर हे पहा, सुंदर सुंदर अशी तुळशीची रोपं आहेत, आपण पाहू शकता. ही जुनी रोपं आहेत, म्हणजे कसं कालांतराने त्याचं म्हणजे झाडं मारतात, पण नंतर नवीन नवीन तुळशीचे रोपं असे लावलेले आहेत. आपण नीट बघू शकता, झाडावरचे स्लोगन आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रेम म्हात्रे सरांचा व्हिडिओ दिलेला आहे मी. आणि ते बसण्यासाठी ज्यावेळी आपण पहिल्यांदा आलो होतो तेव्हा ह्याच बेंचने आपलं लक्ष वेधून घेतलं होतं. अजून परत आपल्या या जुन्या व्हिडिओची साक्ष देत आहे. एखादं स्लोगन दाखवावं तर कसं आहे की माणसाची मेहनत आणि निसर्गाची साथ या दोघांचं प्रेम, प्रेमाचं प्रतीक म्हणजेच आपलं Komanadevi Oxigen Park. तर आता आपण तुळशीची रोपं तर पाहिलीच आहेत आणि मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळी कोरोनासारखी महामारी होती, ज्यावेळी प्रत्येकजण आपल्या ऑक्सिजनसाठी तडफडत होता, त्यावेळी आपल्या या Komanadevi Oxigen Park ने म्हणजे आमच्या नागेंद्रभाईच्या संस्थेने म्हणा किंवा अनेक शिलेदारांनी एक सुंदर कार्य केलं, ते म्हणजे या जगाला ऑक्सिजन देण्याचं. तेव्हाच या Komanadevi Oxigen Park ला त्यांनी मस्त असं सजवलं होतं, म्हणजे म्हणजे आपली तुळशीची वगैरे रोपं वगैरे लावली होती. मी त्यावेळी म्हणजे फेसबुकवरून वगैरे त्यांचं पाहत होतो. आणि विशेष म्हणजे काय की ह्याची दखल आपल्या काही मीडियाने देखील घेतलेली आहे, म्हणजे स्थानिक मीडियामध्ये तर येतच आहे, जसे की कृषीवल वगैरे किंवा लोकमत वगैरे बातमी. तर आपली जी सरकारी सह्याद्री वाहिनी आहे त्याने देखील दखल घेतली आहे, ती आता आपण सारांश आता देतो या व्हिडिओमध्ये आपल्या.
लागू झालेल्या टाळेबंदीनं आपल्या अनेक दैनंदिन व्यवहारांना काहीसा विराम दिला असला तरी पर्यावरणाप्रती आपलं उत्तरदायित्व निभावण्याची संधीही आपल्याला दिली, हेही खरंच. याच संधीचा उपयोग केला तो रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यातल्या सारडे गावातल्या युवकांनी.
हवेत उत्सर्जन करते.
वरून आपण Komanadevi Oxigen Park पाहिलेलं आहे. पार्क मस्त म्हणजे छान आहे आता, म्हणजे पहिल्यापेक्षा भरपूर बदल झाला आहे, झाडांची संख्या देखील वाढलेली आहे. आणि बाजूला आपण बघितलं तर बघा ती बांबूवट दिसते तिथे आणि गणपतीचं मंदिर आहे. आता सध्या आपण नॉनव्हेज खाल्ल्यामुळं गणपतीचं मंदिर जवळ मी जात नाही. आता आपण जाऊया आपल्या धरणाकडे. म्हणजे विशेष आकर्षण जे धरणाचं आहे, म्हणजे पर्यटक आले की आधी धरण विचारतात आणि पार्क देखील बघतात, असं काही नाही. पार्कसाठी बरेच सामाजिक संस्था देखील मदत करतात, जसं की एक सदाबहार दोस्ती प्रतिष्ठान. खरोखर सांगतो की सदाबहार दोस्ती प्रतिष्ठानसारखा जो एक ग्रुप आहे ना, तो देखील माझ्या आयुष्यात मला लाभल्यानंतर मी त्यांना फार मोठा धन्यवाद देतो. बघा आपल्याला बाजूला आता आपण डॅमच्या दिशेने चाललो आणि बाजूला खळखळणारा आवाज येतो, तो असाल आपला धबधबा. श्रेयश पुढे चाललाय, आपण त्याच्या पाठीमागे. हा आपला लागलेला छोटा डॅम.
हा आपला सुंदर असा धरण आहे बघा, छोटं धरण. आता या धरणामागं गेली दोन वर्ष म्हणजे नागेंद्रभाई म्हणा, साडे विकास मंच म्हणा, सदाबहार दोस्ती प्रतिष्ठान म्हणा आणि अनेक असे निसर्गप्रेमी शिलेदार म्हणा, तर सातत्याने मेहनत घेत आहेत. तर ती मेहनत आपण थोड्या वेळात पाहूया.
दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी सदाबहार दोस्ती प्रतिष्ठान आणि sarde विकास मंचतर्फे या डॅमचा गाळ काढण्यात आला आणि विशेष म्हणजे आजूबाजूला मस्त अशी माती भरून पोती ठेवली होती, जेणेकरून आजूबाजूच्या मातीची झीज होऊ नये म्हणून.
सदाबहार दोस्ती ग्रुप प्रतिष्ठान, मान्य श्री हरिश्चंद्र म्हात्रे खोपटे, गडप्रेमी गणेशजी भोईर साहेब आणि सागरजी पाटील आयोजित आज हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम फार मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने आणि मोठ्या मनोरंजनाने पार पडला. तसेच आज या कार्यक्रमाला एक सहकार्य म्हणून भेटवस्तू सध्या राहणार कतार दुबई येथे मान्य श्री धनंजय म्हात्रे सर यांच्यामार्फत सर्व मावळ्यांना ज्या आपल्या उन्हापासून संरक्षण होण्यासाठी जे आपल्या हॅट ज्या आहेत, म्हणजे टोप्या ज्या आहेत, त्यांचं उत्कृष्ट असं म्हणजे भेटवस्तू स्वरूपाने त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे देखील आभार आणि आलेल्या सर्व मावळ्यांचे मनपूर्वक आभार.
एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस म्हणजे ज्या दिवशी पेंटिंगचं काम चालू झालं होतं त्या दिवशी देखील या डॅमच्या परिसरात साफसफाई केली होती. जे अनपेक्षितपणे वाढलेली जी काही झाडं होती, गवत आहे किंवा जी काही खडकाळ भाग आहे तो संपूर्ण साफ करण्यात आला होता आणि खरोखर सांगतो की या डॅमची जडणघडण केली होती.
बघा, आपण जर पाहिलं तर जो आपला छोटा डॅम जो आहे, म्हणजे छोटा जो धरण आहे, त्याच्या बाजूलाच एक दगड आहे आणि दगडावर बिबट्याचं सुंदर असं सुबक असं चित्र रेखाटलेलं आहे. म्हणजे हा एक झालेला बदल आहे. जाऊया आपण चित्रांची देखील कहाणी सांगूया.
मी Ravi Satam, nineteen ninety three एकोणीसशे त्र्याण्णवचा B F A bachelor of fine artist, राज्यस्तरीय बारा पुरस्कार मिळवले आणि आत्तापर्यंत हे टीमवर्क माझ्यासोबत आहेत. ही स्वाती कोर्लेकर, हा ओमकार पोळ, हा गणेश अतिशय उत्कृष्टरित्या सहानुभूतीपूर्वक आपलं आणि आपलं टीमवर्क समजून हे काम करतात आणि अतिशय उत्कृष्टरित्या एखादा प्रोजेक्ट दिला तर आपण त्या प्रोजेक्टकडे आवर्जून लोक बघतील या दृष्टीने त्या प्रोजेक्टवर आपण राबतो आणि लोकांसमोर एक नाविन्यपूर्ण असा कोणताही प्रोजेक्ट नेण्याचा आमचा मनापासून प्रयत्न असतो. आम्ही झटणारे आहोत. सारडे विकास मंच हे बोलल्यानंतर आमच्या खरोखरच अंगावर काटा उभा राहतो आणि जे हे काम करतायत पर्यावरण आणि लोकांच्या दृष्टीने, लोकांना काही लोकांना त्याच्यातलं पसंत नाही आहे, त्याच्यामध्ये खो घालण्याचा पण प्रयत्न करतायत, परंतु त्यांच्या प्रत्येक गोष्टीला लाथाडून शून्यातून विश्व निर्माण करण्याची आमची एक वाटचाल चालू आहे आणि त्या वाटचालीमध्ये यांना खरोखरच यश मिळो.
असं चित्र आहे बघा, एक कातल आहे. पूर्वी या कातलावर काहीच नव्हतं, आता मस्त चित्र काढून रेखाटलेलं आहे. आणि खरोखर सांगतो की हे निर्जीव दगड त्यांना आता बोलके केलेले आहेत.
दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी इथे चित्र काढण्याचं काम चालू होतं. आता जे आपण कातलावर जे चित्र पाहत आहात ते पहा, ते चित्राचं मस्त असं इथे रेखाटन केलं होतं. त्याची सुरुवात वगैरे त्याचं मस्त असं छान असं व्हाईटनिंग करून त्याच्यावर चित्र काढलं होतं.
आणि आपल्या स्वागतासाठी आलेला आहे तो आपला sarde dam. बाजूला हे मंदिर. इथे आम्ही एकदा साफसफाई करत होतो, म्हणजे ज्या आपल्या जे काही म्हणजे इथे जे गवत वगैरे वाढलं होतं, अनावश्यक गवत, ते आम्ही काढण्याचं काम केलं होतं. तेव्हा मला एक रांजण खळगा सापडला होता, तो देखील तुम्हाला मी दाखवतो.
ओढ्याच्या प्रवाहात पाण्याच्या फोर्समुळे काही ठिकाणी अडलेली दगडं त्याच जागी फिरून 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 वर्षानुवर्षे तिथे अडकून पाणी अडकून हे तयार झाले असे खळगे असतात. बऱ्याचशा नद्यांमध्ये मोठे मोठे असतात, त्याला रांजण खळगे म्हणतात. बऱ्याचशा नद्यामध्ये मोठे मोठे खळगे असतात. तर एक तर ज्या ठिकाणी लेणी वगैरे असतात त्या ठिकाणी त्यांनी स्वतः ब बनवले असतात, पण ही नैसर्गिक आहेत. हां, हे Komanadevi Oxigen Parkच्या बाजूला जे ओढा आहे, जो डोंगरातून आलेला आहे, कोमनादेवीच्या पर्वतामधून आलेला आहे, आणि त्याच्यामुळे हे पाण्याच्या फोर्सनं झालेले खळगे आहेत.
आता आपण Komanadevi Oxigen Parkचा जो धरण आहे, मोठा धरण, जे छोटा धरण आपण पाहिलात तो म्हणजे लहान मुलांसाठी वगैरे आहे, आणि आता मोठा धरण आहे ना तिथे आपण आलेलो आहोत. आणि बघा नेहमीप्रमाणे आता मस्त सुंदर आणि स्वच्छ असं पाणी आहे. आणि मी सांगतो तुम्हाला की पर्यटक देखील त्याही देखील हजेरी लावलेली आहे. आता जरा त्यांची जरा आपण धमाल देखील पाहून घेऊया.
तर आता आपण पर्यटकांची धमाल पाहिलेली आहे. आता आपण संपूर्ण आपला डॅम पाहून घेऊया. तर आता आपण डॅम देखील म्हणजे थोडाफार इथून पाहिलेला आहे आणि आता आपण पुढे जाऊया जरा आणि आणखी थोडासा डॅम पाहूया आणि पोहण्याचा देखील आपण आनंद घेऊया. आता आपण वरती पुढे आलोत. बघा, डोंगराच्या कुशीत विसावलेला हा आपला sarde dam. तर संध्याकाळचे साधारण साडेपाच वाजले असतील आणि पर्यटक आपले संध्याकाळचा एक विरंगुळा साजरा करण्यासाठी आपल्या कुटुंबासमवेत इथे आलेले आहेत.
ये. चप्पल घाल काय रे?
खरं सांगतो मी या डॅमला म्हणजे या जे जे ठिकाण आहे इथे जवळजवळ दोन वर्ष झाली इथे भेट देतो. संस्थेमध्ये देखील सामील होऊन मला दोन वर्ष झालीत, परंतु या ब्लॉगमध्ये किंवा इथं आलो मी या डॅममध्ये कधीच पोहोचलो या डॅममध्ये मी कधीच पोहलो नाही. आज पोहलो, बरं वाटलं जरा. ते कसं आहे की माझं डॅम आहे, माझं माझ्या पार्कमध्ये डॅम आहे, बरं वाटतं जरा. हा डोंगर आणि डोंगराच्या लागतच हा डॅम. काय रे मित्रा, मजा येते का तुला?
हा.
अरे वा, बघा मित्रांना मजा आली म्हणजे मला मजा आली. आणि आता आपण पोहतोय बघा छान असा. श्रेयस एकदम उलटा पोहून आलेला आहे.
मस्त आवाज येतोय बघा, धबधबा आहे, तुम्ही सुंदर आनंद घेऊ शकता इथे. कसं होतं की पार्कच्या शेजारी हे बघा काही माणसांनी इथे कचरा टाकलेला आहे. हे कचरा टाकणं चुकीचं आहे, असं टाकू नका. आपण आणलेले खाद्यपदार्थाचा कचरा नेहमी परत न्या. हा साफ करावा लागेल मला. तर अशा रीतीने आपला जो मगाशी गजबजीला जो आपला डॅम होता तो आता शांत झालेला आहे. आता आपण रजा घेऊया, परंतु थांबा, ब्लॉग अजून काही संपलेला नाही, काही महत्त्वाची सूचना देखील द्यायची आहे. नमस्कार मित्रांनो, ब्लॉग अजून संपलेला नाही, तर एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे की आपण फिरायला येतो, चांगली गोष्ट आहे, फिरायला यायचं, निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे, कारण हे जे पार्क जे आहे त्यासाठी निर्माण केलेलं आहे मजा करण्यासाठी वगैरे. परंतु आपण जो आपल्यासोबत खाऊ आणतो तो खाऊचा कचरा नेहमी आपल्यासोबत न्या. आता एक वाईट प्रकार मला निदर्शनास आला बघा, एवढा कचरा मला त्या डॅमजवळ भेटलेला होता, आम्ही उचलला, तर उचलायलाच पाहिजे, कारण ही संस्था माझी आहे, आमची दोघांची आहे, सर्वांची संस्था आहे आणि हे पार्क देखील सर्वांचं आहे, त्यामुळे हे स्वच्छ राहिलं पाहिजे. म्हणून आम्ही काय केलं की शेवटी उचलला. असू द्या, निसर्गाची सेवा करायची आहे. आपण ज्याप्रमाणे गडावर जातो, गडावरचा कचरा देखील आपण परत आणतो. आता इथला पण आपला परत आणला पाहिजे, निसर्ग आपला आहे, त्यामुळे कोणीही घाण करू नका. कारण बघा इथे सुंदर अशा कचरापेट्या आहेत, त्या कचरापेटीमध्ये टाका. जर तुम्हाला घरी न्यायला भेटले नाही तुम्ही कचरापेटीमध्ये टाका, हरकत नाही. करा, जाऊया मस्त आपल्या वर्षासहलीचा प्रत्येक ठिकाणी आनंद घेऊया, परंतु काळजी घेऊन, काळजी घ्यायची हो. कधीही काही म्हणजे आपल्या जीवापेक्षा काही किंमत नाही. आपलं आपण जर जगलो तर आपण अखंड जग पाहू. म्हणून मी काय सांगतो, काळजी घेऊन एखाद्या ठिकाणी आपण फिरायला जा. सेल्फीच्या नादात किंवा रील्सच्या नादात धोकादायक ठिकाणी रील्स बनवू नका, सेल्फी काढू नका, जेणेकरून तुमच्या जीवाला धोका नको, कारण आपले जीवन अमूल्य. तेव्हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.